कराळे डिग्रस या ठिकाणी एक महत्वाची सभा झालेली आहे. म्हणजे सर्वांना आठवेल आपल्याला की जवळपास एक वर्ष पूर्ण झालेले आहे. या ठिकाणी माननीय jarange patil यांची भव्य दिव्य अशी एक सभा झाली होती आणि त्यानिमित्तानं आपण सर्व मराठा बांधव या ठिकाणी जमलेलो होतो. काय प्रतिक्रिया आहेत, कशा प्रकारचं इथून पुढचं नियोजन असणार आहे, त्या संदर्भात थोडक्यात आपण माहिती घेण्याचा प्रयत्न. सांगसाल कशा प्रकारचं नियोजन होतं, एक वर्ष आपल्याला पूर्ण झालेले या ठिकाणच्या सभेला, थोडक्यात माहिती द्या.
या ठिकाणी आज जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आला. कारण पाहिला असेल 7/12 या ठिकाणी manoj jarange patil यांची भव्यदिव्य अशी महाराष्ट्रातली सुसज्ज आणि नियोजन सभा झाली होती आणि त्या सभेचं नियोजन साधून त्या निमित्ताने वर्षभर या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आला. या ठिकाणी पहिला एक कार्यक्रम तो झाला. दुसरी गोष्ट, आता छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती येणार आहे, ते जयंती सुद्धा नियोजन झालं. आणि तिसरी गोष्ट, आज मनोज संघर्ष योद्धा manoj jarange patil पुढील आंदोलन चालू करणार आहेत. या जिल्ह्यातून निश्चितच मनोजांचे आंदोलन आहे या जिल्ह्यात पहिला जो पाठिंबा तसाच पाठिंबा राहील. आणि असा ठराव घेण्यात आला. यानंतर पाहिला असेल कोणत्या सरकारवर ते माहित नाही आम्हाला, पण मागच्या 5-6 महिन्यात जे आमचे मुलं जवळपास 27 PSI लागले, काही कलेक्टर झाले, याचं एकमेव जर कारण असेल तर हे manoj jarange patil तर आणि मराठा समाजाला आरक्षण मिळावून ते लागले. निश्चित आम्ही या ठिकाणी पुन्हा ही लढाई या ठिकाणी चालू करणार आहे आणि manoj jarange patil यांच्या आंदोलनाच्या पाठीमागे पूर्ण हिंगोली जिल्हा मोठ्या संख्येने उभा राहणार आहे.
कळमनुरीच्या संदर्भातून आपण या ठिकाणी जमलेलो, एकंदरीत आढावा आजचा कसा होता, काय सांगता?
अहो, कळमनुरी काय, हिंगोली काय, वसमत काय, आम्ही सगळे एकत्र हो, असं काही समजू नका की 7/12 म्हणजे कराड डिग्रस म्हणजे धाकटी पांतरवली आहे, याच्याविषयी आम्हाला बाकी काही नाही. माणसाची इच्छा होती, सभा झाली होती, मनोगत व्यक्त केलं सर्वांनी आणि सर्व समाज बांधव तळागाळातून इथं आला होता.
पुढचं नियोजन काय असणार आहे नंदू दादा, काय सांगसाल, मराठा समाज कसा पाठीमागे राहील?
दादाचा जे आदेश येईल त्या आदेशाच्या प्रमाणे हिंगोली जिल्ह्यातील पूर्ण तालुक्यातील 18 पगड जातीमधला समाज असेल, मराठा समाज पाटलाचा जे आदेश येईल ते हिंगोली जिल्हा पाटलाचा बालेकिल्ला असेल आणि पाटलाचा शब्द आल्याबरोबर हिंगोली जिल्हा ताबडतोब पाटलासोबत राहील.
हा, बरेच जण म्हणत होते की मराठा समाज आता भरकटलेला आहे, परत जागेवर येणार नाही, काय सांगसाल त्या संदर्भात?
हे 1-2% लोक सोडून द्या, मराठा समाज कुठेही भरकटलेला नाही आणि जो गरजवंत मराठा समाज आहे त्याला राजकारणाशी काहीही घेणं देणं नाही.
बर.
जे जे काय आमदार खासदारासाठी आलते इकडं ते आज इथं नाहीत बी, पण गरजवंत मराठा समाज कुठेही गेलेला नाही. जरांगे पाटलाच्या आदेशाची वाट पाहत आहे. ज्यात विधानसभा झाल्याच्या नंतर जरांगे पाटलाच्या पाठीमागल्या मराठा समाज दूर गेला, दूर गेला, दूर गेला हे दाखवण्यात येऊ लागलं. पण दादांनी आदेश दिला की औंढा आणि पंढरपूर आपल्याला दर्शनाला जायचं. औंढा आणि दर्शनाला फक्त दर्शनाला जायचा विषय होता. अख्खा महाराष्ट्रातून 2 लाख समाज नुसता दर्शनासाठी आलता. मी स्वतः त्या गोष्टीचा साक्षीदार आहे. पाठीमाग 10 किलोमीटर आणि पुढे 10 किलोमीटर दादा कोण्या गाडीमध्ये आहेत ते सुद्धा समजणं गेले. एवढा माहोल दादाच्या मागे आहे. जे कोणी म्हणत आहे की मराठा समाजाचा इफेक्ट काही पडला नाही जरांगे पाटलाचा, jarange patil जहां खडे है वहां सभा होती है. जरांगे पाटलाचा कुठेही अपमान झाले नाही. जरांगे पाटलाच्या पाठीमाग कणकर 18-6 कोटी मराठा समाज आहे. हिंगोली जिल्हा तर हा जरांगे पाटलाचा बालेकिल्ला आहे.
दादा काय सांगसाल, आज एक वर्ष पूर्ण झालेलं आपल्या या सभेच्या ठिकाणावर मनोज दादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागे हिंगोली जिल्हा असेल, कळमनुरी असेल, काय काय राहील, कशा कशा पद्धतीने पाठीमागे राहतील लोक?
हिंगोली जिल्ह्यामध्ये 5 तालुके आहेत.
हा
वसमत, हिंगोली, औंढा, सेनगाव, कळमनुरी. कळमनुरी तालुक्यामध्ये मराठा समाज जरी कमी असला तर त्याची उणीव भरून काढण्यासाठी वसमत तालुका आणि सेनगाव तालुका भरपूर मराठा समाज आहे. 100% जरांगे पाटलाच्या पाठीमागे आहे. हिंगोली जिल्हा सदैव जरांगे पाटलाच्या पाठीमागे.
दादा काय सांगसाल, आजचं नियोजन कशा प्रकारे झालं?
आजची बैठक ही खऱ्या अर्थानं 7/12 ही जी हिंगोली जिल्ह्यामध्ये एक ऐतिहासिक सभा झाली होती आणि त्या सभेची आठवण म्हणून पुन्हा एकदा जिल्हाभरातील बहुतांश मराठा बांधव आज या ठिकाणी जमले आणि या ठिकाणी जमून मराठा एकजूट दिन म्हणून या ठिकाणी सर्वांनी साजरा केला. आणि या ठिकाणाहून पुन्हा एकदा सरकार स्थापन झालेलं आहे आणि आरक्षणाची चळवळ आपल्याला पुन्हा एकदा नव्यानं सुरुवात करायची आहे आणि ती चळवळ सुरू करण्यासाठी पुन्हा एकदा आज या ठिकाणावरून सुरुवात झालेली आहे. आज ज्या ठिकाणी आपली 7/12ची सभा झाली होती त्याच ठिकाणी जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून बांधव या ठिकाणी जमले आणि पुन्हा एकदा आज समाजाच्या लढ्यासाठी एकजुटीची वज्रमूठ या ठिकाणी बांधून आता ते परतत आहेत. आणि यानंतर पुन्हा एकदा महाराष्ट्रात हिंगोली जिल्ह्यात आरक्षणाची चळवळ त्याच ताकदीनं त्याच जोमानं जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत ही चळवळ अशीच सुरू राहणार आहे.
मराठा समाजाला काय सांगसाल याच्या माध्यमातून पुढचं नियोजन कसं असणार आहे आणि ती परत कशी एकजूट होतील?
मराठा समाज एकजूटच आहे. मराठा समाजाला एकजूट करण्याची कुठलीही आवश्यकता नाही. फक्त आता विषय असा आहे की या पुढचं सरकार नव्यानं स्थापन झालेलं आहे. नवीन सरकार स्थापन झालं तर परत एकदा नव्यानं काही आव्हानं असणार आहेत आणि काही प्रश्न असणार आहेत, तर ते नेमके कसे सोडवायचे त्यासोबत चर्चा करण्यासाठी आजची ही बैठक होती. सरकार स्थापन झालेलं आहे, पुन्हा एकदा समाज नव्या दमानं नव्या जोमानं या आरक्षण चळवळीमध्ये सहभागी असेल.
वसमतच्या भागातून आलेल्या आहात, आपल्या प्रकारचं आपल्या इकडलं कशा प्रकारचं नियोजन आहे, यातून पुढचं कसं नियोजन असणार आणि समाजापर्यंत आपण कशा पद्धतीने पोहोचणार?
समाज एकजूट आहेच. सरकार नवीन आलेलं आहे म्हणून पुन्हा नव्या जोमानं सरकार पुढे आम्ही मराठा आरक्षणाविषयी मागणी मागणार आहोत आणि ती नव्या उमेदीनं, नव्या उर्मीनं मागावी लागेल आणि ती एक दिलानं आम्ही मागणार आहोत. त्याकरता सातबाराच्या ह्या ठिकाणी आम्ही आलोत आणि पुन्हा एकदा आम्ही सिद्ध करून दाखवणार आहोत की आम्ही एकच आहोत आणि कधीही फुटणार नाहीत. मराठा खडा तो सरकार से बडा.